हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर बरं, आता काही बरेच दिवस झाले तसे आता मी जास्त काही व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ सोडत नाही किंवा ब्लॉग सोडत नाही आहे मी, कारण टाईम पण नाही आहे. आणि आज तर सकाळी सकाळी काम वगैरे मी आवरलं होतं, कारण आज होतं आमचं बॅटरी वेलफेअर. तर इथं असतात आमचे बॅटरी वेलफेअर वगैरे, तर तसंच आमचं बॅटरी वेलफेअर होतं, भरपूर दिवसानंतर झालं वेलफेअर पण. तर मग सकाळी पूर्ण काम वगैरे आवरलं सगळं, बापूंचा नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर माझाही नाश्ता वगैरे झाला, घरातले सगळे काम वगैरे आवरले होते मी सकाळी लवकर. आणि मग नंतर आमचं 10ला इथं गाडी वगैरे येते आम्हाला घ्यायला, तर मग वेलफेअर होतं त्यामुळं गाडी आली तर आम्ही तिथं गेलो ना वेलफेअरसाठी. तर तिथं गेल्यानंतर मस्तपैकी पकोडे वगैरे खाऊन आले, जिलेबी वगैरे असतात तिथं आम्हाला नाश्त्यासाठी म्हणून. तर पकोडे वगैरे मी खाऊन आले, पण मग आता घरी आले तर मग म्हटलं चला आज थोडंसं काहीतरी शूट करू. तर मग इथं आले घरी, तर हे बघा काल होतं रोज डे, आपले आता डे तर चालूच झाले सगळ्यांना माहिती आहे. तर काल होता रोज डे, तर मला बापूने माझ्यासाठी गुलाब आणला होता, हा सुंदर असा गुलाब आणला होता, दोन आणले होते. तर मग एक हा आहे आणि एक मी देवघरामध्ये ठेवला आहे. तर मी याला मस्तपैकी एका ग्लासमध्ये पाणी ठेवलं आणि त्या पाण्यामध्ये ठेवलं, त्याच्यामुळे हे फ्रेश राहिलं हे गुलाब. तर मस्तपैकी बापूने काल रोज डे होता त्यामुळे आणलं होतं मला हे. तर फ्रेंड्स आम्ही आज आलो होतो कॅन्टीनला, तर इथं बघा आम्ही सामान वगैरे घेतलं आणि इथं लिस्ट बघा किती मोठी आहे. आणि मी तर मस्त फिरते. आणि आता आमचे बापू बघा. <laughs> बापू काय झालं?
वजन झालं ना मला.
बघू द्या किती सामान घेतलं. बॅग तर कच भरून घेतल्या ना. हे काय झाडू, पोछा, तेल, पापड, आपे पॅन, कितीचं सामान झालं मग आता?
झाडू, तेल इकडं, आपली पॅन, काय काय राडा आहे. म्हणजे झालं भाई 4-5 हजार.
<laughs> लयच मस्त झालं वाटतं. असू द्या, तर चला आता आमची इथं गाडी वगैरे आम्ही ते पार्क केली होती. आता माझ्या हातात पापड वगैरे, कारण त्याच्यामध्ये तुटले असते म्हणून मी हातात ठेवले पापड. तर चला आता घरी गेल्यानंतर मी दाखवते तुम्हाला सामान वगैरे आमचं.
तर मंडळी आपण बघितलं पहिल्यांदा आपण CSD मधून खूप सारं सामान घेतलं आणि लिस्ट बघा तुम्ही किती लंबी आहे, इथून तर तिथपर्यंत सीमाचं बघायचं काम चालू आहे. कळत तर काही नसेल पण त्याच्यामध्ये पण तरी बघायचं काम चालू आहे.
हा काय तर काही नाही. हा ना,
की आज काय भेटलं मग स्पेशल तसं कॅन्टीनमध्ये? हां, काय भेटलं स्पेशल? काय आहे?
आज आपे पॅन.
आता हे व्हॅलेंटाईन गिफ्ट तुझं हेच झालं आता ॲपल पॅन. ठीक आहे.
Thank you. यायला पण नाही झाले इथं.
अबे दोन आठ
आपण 3 वेळेस स्पेशल याच्यासाठी गेलो होतो कॅन्टीन मध्ये, तरी पण आपल्याला भेटलं नव्हतं, आहे का नाही? पण आज असंच सामान आणायला गेलो तर भेटलं मस्त, एकच होतं एवढंच ना असं.
आणि आज
तर पाहू नाही घेऊ आपण, तिथं पाहिलं पण नाही.
कसं वाटलं मग आज तुला?
एकदम मस्त वाटतंय मला तर. आपले खायला पण लय आवडते, बनवायला पण लय आवडते आणि गॅरंटेड आहे आता हे मस्तपैकी.
मग आता तुझी फिलिंग आता ढगात असेल, ढगात.
आणि त्या दिवशी आपण बाहेर सिव्हिलमध्ये पाहिलं होतं, त्यांनी पण आपल्याला 1300 रुपये प्राइस सांगितली होती ना याची. तर हे कितीला पडलं आपल्याला बापू?
पाय ना बिलावर केवढ्याला पडलं.
त्याच्यात त्याच्यावर प्राईस कुठे?
प्राईस पाय ना आता कुठे इथं तुला काही सापडत नाही माहिती का नुसतं.
इकडूनच आहे.
1490 रुपये. त्याच्यावर बाई बिलावर किती पडलं काका?
1024 आहे ना. सगळं भेटलं.
चांगलं पडलं मग ना.
स्क्रब पण भेटला याला, यानेच घासा लागणार आहे की नाही?
मग आता तू तर पोळ्या खाणारच नाही, आता पोळ्या भात आता आपेच खाशील.
आणि आपे परतायला स्पून
आपेच खाशील तू आता आहे ना तिन्ही टाईम.
नाही कधी कधी तरी.
मग
आणि परत त्याच्यासोबतच आपल्याला हे पण भेटलं ना, काचेचं ढक्कन. आणि त्याला उलटच जॉईन करेल त्यांनी आता. त्याला आता तुम्हीच करणार ते खोलून त्याला सीधा करून द्या मला.
त्याला स्विच जॉईन करणे ना,
त्यांनी का केलं ते असं, म्हणजे बॉक्समध्ये येईल म्हणून केलेलं होतं.
पॅकिंगसाठी केलं आहे.
तर छान मस्त. Thank you gift बद्दल.
अजून काय काय आणलं? बड्डे व्हॅलेंटाईन आहे, बड्डे बड्डे काय करू?
Thank you gift दिल्याबद्दल, गिफ्ट बर्थडे नाही, गिफ्ट दिल्याबद्दल. आणखीन पोछा पण आहे, पोछा खराब झाला होता म्हणून हा परत आणला. आणि आता हा तर ऑटोमॅटिकच मला हाताने असंच जायचं काम नाही पडणार.
<laughs>
त्याच्यानंतर एक झाडू पण आणला. त्याच्यानंतर ऑइल पण आणला आपल्याला. त्याच्यानंतर परफ्यूम पण आणला. इकडे दाखवा ना, इकडे करा ना कॅमेरा.
हे काय?
हे तर मॅगी आहे.
हे कोणती मॅगी आता अशी?
आता ही नवीनच निघली आता. पॅकेटमध्ये याच राहते आता. एक तर रेड कलरचे पॉकेट राहते, एक तर येलो कलरचे राहते. आपण येलोच आणतो, पण ही नव्हती म्हणून ही आणली आज. आणि ही भुजिया.
हे कशाला घेतलं भुजिया?
आपल्याला बाहेर जायचं ना तेव्हा मग आपण तेव्हा तिथं राहायला राहणार आहे आपण, तेव्हा खायला काम येईल म्हणून.
कुठं जायचंय बाहेर? कायला चाललो आपण भोपाळला?
आणि ते आता नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगू. 2 पॉकेट आणले, नमकीन जास्त आणले यावेळेस ना.
तिथं लागेल ना आपल्याला खायला.
भेल पण एक आणली आहे, मला तर आवडतो म्हणून आणलं. त्याच्यानंतर हे काजू मिक्स पण आणले 2. पोहे, कुरकुरे, फेवरेट चॉकलेट पण आणले, कोकोनट चॉकलेट, साबण, पापड, चाट मसाला, त्याला काय म्हणते, साबुदाणा पापड पण आणले.
अजून
हे काय चिक्की,
शेंगदाणा चिक्की. अजून
त्यानंतर हे तर तुम्हाला काय आणले बाबा तुम्ही?
सरसो आले ते थंडीत लावायला.
हां, सरसो ऑइल. आता काय माहिती, तुम्ही तर म्हणले आणि उलट नाही, पण आता पाहू ट्राय करू. आपण तर अगोदर बॉडी लोशनच आपण अगोदर वापरत होतो की नाही.
अवे मी हेच लावत होतो पहिले. मी हेच लावत, आता हेच लावणार मी, बॉडी लोशन नाही लावायचो.
आणि हे तुमचं ऑइल माझं तर भेटलंच नाही, ऑइल नाही.
हां,
आणि
तू आता हेच लावायचा केसायला.
नाही बाबा मी नाही. हे कम्फर्ट आणलं आपल्याला कपड्यांमध्ये टाकत हार्पिक, हे देवासाठी ऑइल स्पेशल.
आता हे देवघरात ठेवून द्यायला डायरेक्ट. ठीक आहे.
हां, खसखसाचा डब्बा होता अगोदर, पण एक परत आणला. डेट्स खाली.
खाती आहे कधी?
हां खाते ना. 3 आपल्याकडे असे डबे आहे. एक आपण सुट्टी गेले तेव्हा घरीच राहिला, एवढं एक आणि आणखीन 2 आहे. आणि हे ना तर खाली झाल्यानंतर बी कामात येते बापू आपल्याला.
कायला?
आणि फ्रीजमध्ये फ्रीज ऑर्गनाईज करायला याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर मस्त राहतं पॅक आहे की नाही. काय माहिती तेच ठेवत राहते मी. आणि एवढं सामान आणलं आपण आज, आणि एवढी मोठी लंबीच्या लंबी लिस्ट झाली.
आज बापूचा खिसाच खाली झाला डायरेक्ट. काय
मग काय, आता जाऊन नाही, ठीक आहे ना, एका महिन्यात सगळं सामान झालं ना आपलं.
अजून तर काही बाकी पण आहे. काय काय
आता बाकी घेऊन येईन मी आता कॅन्टीनमध्ये, आपल्या कॅन्टीनमध्ये.
आपल्या कॅन्टीनमधून घेऊन या आता.
हम्म,
सिंथॉल साबण, माझं ऑइल, केश किंग, ठीक आहे.
हम्म, ठीक आहे.
तर बघा, आम्ही आज इतकं सारं सामान आणलं कॅन्टीनमधून, तरी काही बाकीच राहिलं आहे का नाही बापू?
हो.
निरमा पण आपला बाकी राहिला आणखीन 5 kg आणा आपल्याला, ठीक आहे. बकेट पण त्यासोबत येईल.
<laughs>
बकेट तर पाहिजे ना आपल्याला.
हा.
3-4 झाले आता बकेट, एक टॉप झाला आहे.
बकेटीचं दुकान टाकायचं तुला?
<laughs> बकेटांच्या दुकान नाही टाकायचं, काम आहे त्या, एक पोछा मारायला, एक कपडे भिजत घालायला, आहे की नाही?
मग
आणि एक पुन्हा काही झाडं बिडं
मग आता काही दिवसांना बकेटीमध्ये स्वयंपाक करायला येतो, ठीक आहे.
नाही, आणि काही जास्त चेष्टा झाल्या तर मग त्यात झाडं पण लावून देऊ ना आपण.
कायला?
असेच गुलाबाची झाडं, झेंडूची झाडं लावून देऊ त्याच्यामध्ये.
फोडफाड चालू करशील तो आता एक एक.
एक तर फुटली पण आहे,
हा, पाहिलं का, मी म्हणलं होतं ना, एक आणले का एक फोडाचे.
एक फुटली. <laughs> 4 झाले, 4. आणि मग आता येईल ती 5, नाहीतर मग टब आणा त्याच्यावर. आता बकेट नाही आणताना काहीतरी काम येतं ना, सांगितलं ना आधीच.
कायला? पाहू.
<laughs> तर बापू आज तर काय प्रपोज डे.
मग
मग काय,
कहना क्या चाहते हो भाई?
<laughs> तुम्ही तर मला प्रपोज आजपर्यंत कधी केलाच नाही. केला का?
अबे रातचीच म्हणेल ना.
काय <laughs> काय म्हणाले?
<laughs> I love you. <laughs>
<laughs>
झोपेमध्येच होती तू तर, सकाळी उठल्या उठल्यास.
प्रपोज करणं म्हणजे कसं करते,
प्रपोज करणं म्हणजे आहे, ते फुल दे, मी करून दाखवेन तुला.
आणि ते तर कालचं आहे माझ्यासाठी,
मग ते रोज डेचा तो कालचा रोज आज देऊन प्रपोज करायला लागत राहतो, कळलं का?
असं काही नसतं का?
हा नाही होते, मी तुला प्रपोज करतो. आज प्रपोज डे आहे ना सीमा.
हा ना, तुम्ही तर मला प्रपोजच नाही करेल आतापर्यंत.
अबे लगन आता निघेल, मग आता करतो.
हा
एक आहे रोज डेचा I love you.
कालच बोलले ना मला परत.
<laughs>
Thank you, thank you.
कैसा लग रहा है? <laughs>
आणि आणखीन काय गिफ्ट भेटणार आहे मला? हे तर कालचंच चाललंय शिळ, आणि ते तर आपल्या घरात पाहिजे.
आता हे काय आप्पे पॅन, आप्पे पॅन दिया गया ना. मग घरामध्येच राहील ना.
मग मला स्वतःला काय गिफ्ट आहे?
बाबाई सामान असं दिलं का तुला ते काम आहे नाही, आयुष्यभर काम आहे तुला ते.
ते सगळं घरातच राहील, मलाच कामात येईन.
पाहिलं का कैसा सामान देताय आपण, गिफ्ट कैसा देताय.
आणि तसं पण घ्यायचंच होतं.
हा ठीक आहे, धर हे परफ्यूम घे तुला. <laughs>
नकोय मला हे सामान तर मीच आणलं.
हे तोच घे मग.
कोणाच्या कार्डवरून काढलं सामान?
तोच काय, हा तोच काय.
कार्डवरून तर माझ्याच काढलं ना, आणि मलाच गिफ्ट करीत आहे. मला नको, तुम्ही चहा पण तुम्हीच घ्या, मला नकोय चहा, मला नकोय, मला मला गिफ्टच पाहिजे, मला गिफ्ट
आणि चहा पी, प्रपोज डेची चहा पी. हा चहा पी, चहा पी पी पी. ते काय द्यायला तुझ्याच हातात गिफ्ट आहे.
कुठे आहे?
ते काय परफ्यूम.
हे तर मी सामान आणलं ना.
कधी?
स्वतःच कार्ड दिलं ना सामान काढायला, माझ्याच कार्ड दिलं.
हा, कोणाच्या तो कसं याच्यामधलं सामान कमी पडलं होतं ना, मग काढ दिलं होतं लिकर काटे का.
कोणाच्या कार्डवरून काढलं? मग तुमच्या ह्याच्यातलं दोनच कटेले ना, एक तर पोछा,
मग मेन तर अबे गिफ्ट वाला तर माझ्या तिथूनच कटेल आहे.
एक तर पोछा आणि एक तर काय, हे तर माझ्या हे कटेले दोन.
<laughs> गिफ्ट तर माझ्या तिथूनच कटेल आहे ना. हा, मेन तर आपल्या याच्यातूनच कटेल आहे.
खोटं नाही बोलायचं.
चलो मग.
तुम्हाला पण गिफ्ट नाही आता, मला गिफ्ट नाही ना, तर तुम्हाला पण गिफ्ट नाही.
हा, दे मग मग वापस मग.
घ्या घ्या परत तुमचं तुमचं, मी देत नसते.
मला नाही लागत, तुलाच ठेव आता.
ठीक आहे, चलो आता चाय टोस्ट खाते. तर मस्तपैकी आम्ही आज सकाळी सकाळी वेलफेअर होतं, वेलफेअरला पण जाऊन आले होते मी सकाळी. मस्त तिथून आल्यानंतर स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं आणि मग नंतर मस्त आवरलं पुन्हा आणि कॅन्टीनला गेलो. तर कॅन्टीनला खूप भरपूर अशी गर्दी होती. हा ना बापू, आज जास्त गर्दी होती.
आज दारूसाठी लोक असे लांब लाईनला 1 किलोमीटर डायरेक्ट येडे झालते लोक.
हा दाखवेल एक तिथं, बापरे. पण कॅन्टीनमध्ये आपल्याला म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला असं हां अलाउड नाही आम्हाला मोबाईल कॅन्टीनमध्ये.
कॅमेरा अलाउड नाही ना.
तर मग आम्ही दाखवीत पण नाही कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर. आम्ही बाहेर आल्यानंतर थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता आणि घरी असं सामान आणल्यानंतर पण शेअर केलं आहे. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला आहे प्रपोज डेचा. तर मला बापूंनी काय गिफ्ट दिलं तुम्ही तर पाहिलंच, आपले पॅन्ट. तर thank you बापू. आपले पॅन्ट मला किती दिवसाची पाहिजे होती आणि कॅन्टीनमधलीच पाहिजे होती. आम्ही 2-3 वेळेस बघितली पण ती काही भेटलीच नाही. तर मग म्हटलं सिव्हिलमधून घेतल्यापेक्षा गॅरंटेड कॅन्टीनमधूनच घेऊ. तर एकदाची घेतली. आता ही किती पण दिवस जाईल, आहे की नाही ना.
हो, चांगल्या कंपनीची, प्रेस्टीज कंपनीची ना चांगली.
आता मस्तपैकी उद्याच आपे बनवू आपण. चांगले ओरिजिनल आहे.
आपली जी गॅसची इंडक्शन आहे ना ही शेगडी, ती पण प्रेस्टीज कंपनीचीच आहे ना.
हां हां हां, चांगली ती पण. तर चला आता आपला व्हिडिओ आपण इथं स्टॉप करू आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फौजी वाईफ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.